ब्रह्मेशानंद स्वामीच्या सुंदर मार्गदर्शनात हो संत समाज जे उत्कृष्ट कार्य करत आसा, आज तांच्या आनी पारशे ग्रामपंचायतीच्या समन्वयान जो आंतरराष्ट्रीय योग दिन आमी हांगा साजरो करतात, त्या निमित्तान व्यासपीठाचेर उपस्थित आशिल्ले सगळे मानेस्त आनी तुमी सगळे सुबुद्ध नागरीक, संत समाजाचे सगळे सदस्य, सगळ्यांक म्हजो जय सच्चिदानंद. मित्र हो, आंतरराष्ट्रीय योग दिन आज एकवीस जून जो दोन हजार चौदान जाका मान्यता मेळ्ळी, दोन हजार चौदान आंतरराष्ट्रीय जे युनियन आसा, जे सगळे राष्ट्रांचे, ते युनियनान ताका मान्यता, महासभेन ताका मान्यता दिली. जेन्ना जगभर योग करताले आनी आजकाल युरोपांतली राष्ट्रां ह्या योगाच्या बाबतींत खूपच फुडें सरिल्ली. आज सगळ्यांची मागणी आशिल्ली, फक्त भारताचीच न्हय, आनी ती ग्राह्य धरून सगळ्या संयुक्त राष्ट्र महासभेन ह्या योगाक आंतरराष्ट्रीय दिवस दिलो, तो आयचो दीस. ह्या दिसाच्यो सगळ्यांक म्हज्यो शुभेच्छा. आज जो आंतरराष्ट्रीय दिन जो आमी मनयतात, केन्ना केन्ना आमी आयकतात डॉक्टर, खास करून स्कुलांतले प्रायमरी टिचर्स किंवा बाकीचे टिचर्स, हेल्थ is wealth हो शब्द खूब आतां रुळला, हेल्थ is wealth. पण मित्र हो, आरोग्यम धनसंपदा ही मोलादीक शिकवण भारत देशान जगाक हजारो वर्सां पूर्वी दिली, आजच न्ही. आरोग्य म्हणजे एक धनसंपदा, हे हे विचार आमच्या संस्कृतीन आसा. आणि ह्या आरोग्याच्या दृष्टिकोनांतल्यान हजारो वर्सां पूर्वी भारत देशान जगाक देणगी दिली. एक आरोग्याच्या दृष्टिकोनांतल्यान आयुर्वेदा कडेन आज मोठ्या संख्येन लोक आकर्शीत जाता. मित्र हो, आयुर्वेद ही सगळ्यात मोठी देणगी भारत देशान जगाक दिली. आज ॲलोपॅथीकडे आमी पळयता, ॲलोपॅथीन कितें तरी ताचे बॅड इफेक्ट्स आमच्या बाकीच्या अवयवांचेर जातात हे सगळ्यांक कल्पना आसा. आनी ह्या दृश्टिकोनांतल्यान लोक मोठ्या संख्येन भारतच न्हय, भारता भायले लोक ह्या आयुर्वेदा कडेन वळत आसात. तर आयुर्वेद धन्वंतरी संत तांच्यांनी जी देणगी आमकां जगाक दिली आनी त्याच बरोबर दुसरी सगळ्यात म्हत्वाची देणगी जगाक आमी दिली ती जाल्यार योग. योग म्हणजे संस्कृतातील युनियन, श्वास आणि आमचे शरीर हाचे सुंदर समन्वय, ताका आमी योग म्हणटात. हजार वर्षां अशें म्हणटात की जवळ जवळ पांच हजार वर्षां पूर्वी आमचे ऋषी मुनी साधू संत जे घोर तपश्चर्या करताले, वनान खडतर तपश्चर्या तांची चलताली आनी तांच्यांनी योगाची निर्मिती केली, वेगवेगळी आसनां तांच्यांनी निर्माण केली. आनी ही फक्त आसनां नाशिल्ली, त्राटक म्हणून केली. त्राटक म्हणून आसता जे वेगवेगळे शरीराचे भागांचेर कंट्रोल करपाचो जो हें आसा तो योगान आसा, ताका त्राटक म्हणटा. आनी ध्यान मुद्रा, आतां खूब जाग्यार आमी पळयता गौतम बुद्ध ज्या आसनान बशिल्लो एक ध्यान मुद्रा, ती मागीर पद्मासन आसूच, वज्रासन आसूं शकता किंवा सुखासन आसूं शकता. ह्या वेगवेगळ्या आसनांतल्यान बसून तांच्यांनी ध्यान मुद्रा आनी प्रखर तपश्चर्या जी करून तांकां साधू संत तांकां एक वेगळो दर्जो प्राप्त जालो, तांकां बौद्धीक वाड जाली. सगळी ही मोठ्या प्रमाणान जी आरोग्याच्या दृश्टिकोनान जी चळवळ तयार ती पांच हजार वर्सां पूर्वीची, आतांची न्हय. मध्यंतरीचो काळ असो गेलो की आमची भारत देशांतल्या आमच्या नागरिकांची तांचे कडेन थोडीशी पाठ फिरयल्ली. जर्मनी सारखे राष्ट्र, आयर्लंड सारखे राष्ट्र, न्यूझीलंड किंवा ऑस्ट्रेलिया सारखे राष्ट्र हांच्यांनी मोठ्या प्रमाणात हेची अभ्यास केलो. आनी आमी वायट दिसता सांगपाक, केन्नाय आमचे जेन्ना ट्युरिजम सिजन आसता तेन्ना सगळ्याक हरमल, मांद्रे, अंजुना सगळ्याक बोर्ड लागली आसता, योगा योगा. सांगपाक वायट दिसता इतल्याच खातीर की खंय तरी फॉरेनर येवन आमकां योगा शिकयतात, ही खूब दुर्दैवाची गोश्ट आसा. आनी आमचे लोक ह्या योगा पासून पयस वतात. आतां योग म्हणजे कितें हें खास करून सगळ्या वक्त्यांनी सांगिल्लें आसा, हांव जास्त डीप वचना. पण योग प्रत्येक स्नायू आनी शरीराचे सगळे अवयव सुरक्षीत तंदुरुस्त दवरपाचें कार्य करता. हे योग आसना.
आणि जसे गुरून सांगला, श्वास हो नियंत्रित श्वास जेन्ना हे करता तेन्ना आमचे काळीज, फुफ्फूस आनी बाकीचे अवयव व्यवस्थीत चलपाक लागतात. आणि ध्यान मुद्रा जी आसा त्या मुद्रेंतल्यान आमकां पीस ऑफ मायंड हो शब्द खूब फामाद जाला हालीं. I want peace of mind, म्हाका मनशांती, शांती ही जे मेळपाचो जो सगळो ध्यानांतल्यान मेळटा. आनी जशें गुरून आतां सांगिल्लें, सकाळच्या टायमार शांत वेळाचेर उठून जर योगा करत जाल्यार तेचेर तो सुंदर लाभ आनी घेना. तर परत एकदा जशें सगळ्यांनी सांगलां त्याच परे परत एकदा आमी योगा कडेन वळुया, परत एकदा आमच्या आरोग्याची निगा काळजी घेवपा कडेन आमी वळुया वळुया. सात्वीक सुंदर अशें बरें जेवण, त्याच बरोबर योगा आणि बरी दिनचर्या जर हे करत जाल्यार माणूस बऱ्यापैकी आयुष्य जगू शकतलो. आज जे वायट व्यसना कडेन भुरगे वळटात, ह्या भुरग्यांक खंय तरी योगा सारकिल्ल्या एक्सरसायजा कडेन करत. आतां योग काही दिसता, काही जाणांक वेट लिफ्टींग केलें की बरे मसल्स डेव्हलप जातात. योगान व्हडले मसल डेव्हलप जायना, पण योगा प्रत्येक मसल आमचो स्ट्रॉंग करता. आणि ह्या सगळ्या हेतूंतल्यान भुरग्यांक आमी ह्या हेचे कडेन, योगा कडेन डेली प्रॅक्टीस.